जय शिवराया मित्रांनो बावीस तारखेला वातावरण हे आणखीन मोठं आणि खूप ढगाळलेलं असं होणार आहे या संदर्भात तुम्हाला माहिती सुद्धा अपडेट दिली आहे बावीस तारीख ही कुठल्या रेंजमध्ये कुठल्या जिल्ह्यांना कशा प्रकारच्या हलक्या सरी कोसळू शकते किंवा एखादो ठिकाणी आपोआप पेंडवानी पावसाचा होऊ शकतो अशा प्रकारे तुम्हाला माहिती पण दिलेली आहे पण व्हिडिओ व्हिडीओमध्ये लक्षपूर्वक आहे का घाबरण्यासारखी कंडिशन महाराष्ट्राच्या एकाही जिल्ह्यात नाहीये जसे की गारपीट होणं वातावरण मोठं असणं किंवा धुवाधार पावसाची नोंदणं अशा घटना जवळपास एक पर्सेंटच आहे किंवा दोन पर्सेंटच पण त्या सुद्धा टळण्याची शक्यता जाती आहे पण ढा वातावरणाचा जोर जो आहे बावीस तारखेला रात्रीपर्यंत रात्री काही ठिकाणी दिवस मावळेपर्यंत असणार मा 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 आहे त्या जिल्ह्यांची यादी पहिले पाहून घ्या सर्वाधिक जास्त ढगाळलेलं वातावरण आणि धुईधुक्याचं वातावरण जे आहे ते महाराष्ट्रातल्या बुलढाणा जिल्ह्यामध्ये छत्रपती संभाजीनगरमध्ये जळगाव नाशिक क्षेत्रासह पश्चिम महाराष्ट्रामध्ये जवळपास अहिल्यानगर नगर पुणे या भागांचा समावेश आहे सांगली कोल्हापूर कोकण किनारपट्टीसाठी या वातावरणाचा ढगाळलेला पणा देखील आहे तो कमीच आहे पण नांदेड परभणी जालना जिल्हा वाशिम हिंगोली अकोला अमरावती आणि इकडे पूर्व विदर्भात जर बघितला आपण तर संध्याकाळी बेरात्री नागपूर जिल्हा सुधायच्या मध्ये जास्त प्रमाणामध्ये थंडीच्या कडाक्यासह कडाका म्हणजे मोठा नाहीये पण नॉर्मल थंडीसह हे वातावरण ऍक्टिव्ह असणार आहे मग आता हलक्या सरी एकंदरीत कुठल्या भागांमध्ये पडू शकतात त्या तालुक्यांची नावं देखील पहा कन्नड सिल्लोड भोकरदन या भागांमध्ये मोजक्या ठिकाणी धारा उतरण्याचे चान्सेस आहेत छत्रपती संभाजीनगरच्या एकंदरीत गंगापूर भाग देखील काही ठिकाणी तुरळक हलक्या सरी कोसळू शकतात मालेगाव नाशिकचा हा भाग आहे धुळे परिसर जळगावमध्ये पूर्व ठिकाणी असा हलक्या सरींचा प्रादुर्भाव आहे बुलढाण्यामध्ये चिखली देवळगाव राज्यामध्ये किरकोळ हलक्या सरी दोन ठिकाणी होण्याच्या चान्सेस आहेत अहिल्यानगरमध्ये सुद्धा दोन ठिकाणीचा अपवाद आहे पुण्यात सुद्धा जिथे आपण आताच बारामतीहून आलो आहे कृषी प्रदर्शन वगैरे भाग अशा परिसरातल्या आजूबाजूच्या काही कांदून गावखेड्यांना हलक्या सरी शक्यता आहे मित्रांनो नुकसान करेल किंवा नुकसानीची टक्केवारी वाढेल असं प्रकारचं हे वातावरण जरी नसलं तरी सुद्धा ज्यांचे किचकट असे प्रश्न आहेत जसे की आमचा काही गंज आहे सॉरी तुरीची तर आम्ही झाकून ठेवायचं का भीती वाटत असेल मोठा गंज असेल ते काढून घ्या किंवा असा कुठलाही नाही की तुमचं खूप मोठं नुकसान होईल एखाद्या ठिकाणी पत्रावून पाणी वगळेल अशीच मजल आहे ह्या वातावरणाची आणि टक्केवारी दहा पर्सेंट बारा पर्सेंट एवढीच याची क्षमता आहे तर आता हे वातावरण गुरुवारी आपण सांगतोय बावीस तारखेला त्यानंतर संध्याकाळी हे वातावरण ऍक्टिव्ह होईल धाराशिव जिल्ह्यामध्ये बीड परिसर दिवस मावळ्यापासूनच ही टक्केवारी आहे आणि एकंदरीत संबंध विदर्भ आणि सबंद, सबंद मराठवाड्यामध्ये आणि खानदेशामध्ये तसंच छत्रपती संभाजीनगर नाशिक पर्यंत पश्चिम महाराष्ट्रातल्या भागांमध्ये दुपारनंतर अडीच तीनच्या वेळेसला ढगळ जमू लागतील चार पाच वाजता आणखी ढग ऍक्टिव्ह होतील आणि त्याचबरोबर हे वातावरण एक दिवसासाठी मोठं असणार आहे नंतर शुक्रवारी हे वातावरण आपल्या पद्धतीनं आप कमी असणार आहे म्हणजे एकंदरीत परिस्थिती जर पाहिल्या पण तर फक्त छत्रपती संभाजीनगरमध्ये कन्नड सिल्लोड वैजापूर तसेच अनेक भागांमध्ये इकडे अकोला अमरावतीमध्ये मोजक्या ठिकाणी ढगाळलेलं वातावरण असेल तेवीस तारखेपासून वातावरण हळूहळू कमी होऊन जाईल एकंदरीत शनिवारी जर आपण हे चित्र पाहिलं तर हे वातावरण आणखी नॉर्मल होऊन जाईल म्हणजे ढगाबिगं कुठ तुरळक ठिकाणी बुलढाणा इकडे नांदेड वगैरे भागामध्ये ह्या येणाऱ्या चोवीस आणि पंचवीस तारखेला कमी असतील आणि हे सत्र जे आहे पुन्हा अठ्ठावीस एकोणतीस तीस तारखेला आणखीन अॅक्टिव्ह होऊन जाईल म्हणजे अशाच प्रकार ढगाळलेलं वातावरण राहील एकंदरीत परिस्थिती तुम्हाला मागेही नीट समजून सांगितलेली आहे की ढगाळलेलं आणि तुरळक धारवतील असंच आहे पण आता काय झालं ही माहिती आपल्याला वारंवार मिळते किंवा कोणीतरी रेकॉर्डिंग व्यवस्थित न टाकता ती थांबलेल्यावरती गारपीट दाखवणं किंवा अवकळे आहे सांगणं किंवा ऍक्च्युअल कोणाच्या तरी तोंडातून गारपीटीचा इशारा ह्याही काळामध्ये होता अशा प्रकारची जे काही मॅसेज येतील त्यामध्ये तथ्यता एवढीच आहे सहावीस जानेवारीला जास्त प्रमाणात ढगाळलेलं असणार आहे आणि त्याच्यातूनच कुठे धारा उतरतील पाऊस होईल ती टक्केवारी दहा पाचच्याही आतमध्ये आहे जेणेकरून संपूर्ण महाराष्ट्र घाबरून जाईल अशी ही टक्केवारी नाही जानेवारी मध्ये जवळपास शेवटपर्यंत सगळ्या भागांना विनंती करतोय की पाच टक्के दोन टक्के भागांना ह्या गोष्टी दरवर्षी होत असतात तितक्याच प्रमाणात आहे पण एकंदरीत पंच्याण्णव टक्के नव्वद पंच्याण्णव टक्के भागांना धोका नाही त्रास नाही कुठल्याही प्रकारचा नुकसान मोठं करेल अशी शक्यता नाहीये एकंदरीत चित्र आपण आपल्या ऍप्लिकेशनच्या लाईव्ह मध्ये पाहणार आहोत एप्रिल मार्च संदर्भामध्ये कशा प्रकारे गारपीट होईल कशा पद्धतीनं धक्कादायक रिपोर्ट निघेल का हे एप्रिल मार्च संदर्भात बोलतोय तर अशा प्रकारे तो रिपोर्ट आपल्या ऍप्लिकेशन मध्ये पाहूयात आणि ज्यांनी ऍप्लिकेशन डाउनलोड नसेल केलं त्यांनी प्ले स्टोअरला जाऊन तोडकर हवामान अंदाज सर्च करा तिथे ऍप्लिकेशन तुम्हाला येऊन जाईल जय शिवराय धन्यवाद सगळ्यांना